नंदुरबार शहरात दसऱ्यानिमित्त विविध वस्तू खरेदीसाठी बाजारपेठ गजबजली. दुर्गा दौडचा दसऱ्याच्या दिवशी समारोप, उत्साहात दौड संपन्न. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून दसरा या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. नंदुरबार शहरात दसऱ्यानिमित्त बाजारपेठ गजबजली होती. बाजारपेठेत विविध वस्तू खरेदीसाठी नागरिकांची गर्दी झाली होती. यासोबत दुर्गा दौड उत्साहात संपन्न झाली. अनेक ठिकाणी पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. नवरात्री उत्सव हा आनंदात साजरा झाला. नवरात्रीनिमित्त विविध ठिकाणी देवींच्या मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी झाली. यासोबत दुर्गापूजन व बालिका पूजन करण्यात आले. शहरातील बाजारपेठेत विविध चैनीच्या वस्तू खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होत होती. यासोबत दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करण्यासाठी सराफ बाजारमध्ये गर्दी दिसून आली. येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा दौडचे आयोजन करण्यात आले. आज दसऱ्याच्या दिवशी दौडमध्ये मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते. यावेळी दौडमध्ये घोड्यावर स्वार होऊन शिवाजी महाराजांची वेशभूषा करून युवक सहभागी झाले होते. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून दौडचे स्वागत करण्यात आले. दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील दुचाकी वाहनांच्या शोरूममध्ये वाहन खरेदीसाठी नागरिकांची गर्दी दिसून आली. पेट्रोल गाडीसह चार्जिंग गाड्यांची विक्री झाली. नवरात्रीचे नऊ दिवस शहरात विविध भागांमध्ये गरबा नृत्यमध्ये युवक युवतींनी सहभाग नोंदविला. अष्टमी नवमी निमित्त मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावर तरुणाई दांडियामध्ये रंगली होती. विविध ठिकाणी गरबा स्पर्धा देखील घेण्यात आल्या. शहरात फुल विक्रेत्यांकडे झेंडूचे फुलं मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी आली होती. पन्नास रुपये किलो दराने फुल विक्री होत होती. तसेच फुलहार विक्रेत्यांकडेही हार खरेदीसाठी गर्दी दिसून आली. त्याचसोबत दसऱ्याला विशेष असे महत्त्व असलेल्या आपट्याची पानं ठिकठिकाणी विक्री होत होती. आपट्याची पानं देऊन दसऱ्याच्या एकमेकांना शुभेच्छा देण्यात येतात. त्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. एकूणच नवरात्रीच्या व दसऱ्यानिमित्त बाजारपेठेत चैतन्याचे वातावरण होते. अनेक ठिकाणी नागरिक एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा देत होते.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व नंदनगरीवासियांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवरात्र आणि विजयादशमी निमित्त नंदुरबार शहरातीलच नव्हे तर नंदुरबार जिल्ह्यातील ग्राहक बंधू भगिनींनी राणा मोटर्स टीव्हीएस शोरूमवर विश्वास व्यक्त करून या संपूर्ण नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहन खरेदी केली व सर्व्हिसचा चांगल्या उत्तम प्रकारे लाभ घेतलेला आहे. आणि आजच्या या विजयादशमीच्या निमित्ताने ग्राहकांनी देखील एक चांगला प्रतिसाद आमच्या या राणा टीव्हीएस मोटर्सला दिलेला आहे. धन्यवाद.